काय सांगाल, कशा पद्धतीचं आज?
कलकत्ता कलकत्तामध्ये एका डॉक्टर मुलीवर जो अत्याचार झाला आणि त्या अमानुषपणे तिची जी हत्या करण्यात आली, याचा निषेध म्हणून आज पूर्ण आम्ही लातूरकर R C C Renukai coaching classes, तसे आमचे आदर्श मैत्री फाउंडेशन असेल, तुकाराम पाटील मित्रमंडळ असेल, आमचे सगळे पी टी आयचे सदस्य असतील, आमचे हॉस्टेल संघटना असेल, या सगळ्यांनी मिळून आम्ही एक निषेध मोर्चा आज काढलेला आहे. आणि अ, कारण मी म, क्लासमध्ये पाहतो तो मुलीमध्ये बारीक बारीक भीतीचं वातावरण होतं मुलीमध्ये. जेव्हापासून ही कलकत्ताची घटना घडली, आता बदलापूर आहे, अ- अशा ज्या घटना घडत आहेत याला कुठेतरी स्टॉप झाला पाहिजे. तीन महिन्यामध्ये याच्यावर पहिला म, याच्यावर निर्णय येऊन लगेच त्याला फाशी झाली पाहिजे, असा कठोर कायदा झाला पाहिजे. कारण म, काय त्या मुलीचा दोष, जी मुली डॉक्टर मुलीवर अमानुषपणे तिला मारण्यात आलं, काय तिचा दोष आहे? ती डॉक्टर आहे, ती दहावीला टॉपर, बारावीला टॉपर, नीटला टॉपर, एम बी एसला टॉपर आणि ती मुलगी एवढी टॉपर आहे आणि तिचा दोष काय तर फक्त मुलगी. आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जॉब करत असताना जर तिला अ, अमानुषपणे तिची हत्या करण्यात येत आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, म्हणजे मला सांगा, स- गव्हर्नमेंटचं काम करत असताना जर आपण तिला सुरक्षा देऊ शकत नसू, मला वाटते शासनाने याच्यावर कठोर पाऊल उचलले पाहिजेत आणि तीन महिन्याच्या आत त्यांना मला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आहे. कारण खूप मुली भीतीच वातावरण आहे सर. लातूरमध्ये हजारो विद्यार्थी बाहेर गावून येतात, त्या मुला मुलीमध्ये खूप भीतीच वातावरण, मुलीमध्ये स्पेशली खूप साऱ्या मुली आमच्याकडे ॲडमिशन कॅन्सल करा म्हणून येत आहेत की सर आता आम्ही इथं आम्हाला भीती वाटाली, पप्पा मम्मी असं. त्या म्हणलं बेटा हे काय म्हणजे कुठला बाहेरचा देश नाही आहे, आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे, आपला आप आपल्या लोकशाही आहे, तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. त्या मुलीमध्ये कोण विश्वास देण्यासाठी आम्ही हा कॅन्डल मार्च काढलेला आहे.
सर, कुठे ना कुठे कायद्यामध्ये ते बदल वगैरे करावा असं काय
शंभर टक्के मला वाटतं की शंभर टक्के कायद्यात बदल झाला पाहिजे. तीन महिन्याच्या आत रिझल्ट आणि फाशी जो म्हणजे आणि त्याला असं स- म्हणजे मला वाटतं जर ते ऑनलाईन लाईव्ह फाशी दा- दाखवता आली समजा, जसं जसं अरब कंट्रीमध्ये आहेत, तर मला वाटतं पुन्हा आपण धडकी भरली पाहिजे, भीती बसली पाहिजे. भीती बसल्याशिवाय लोक हे असं अमानुष काम बंद होणार नाही मला असं वाटतंय.
कशा प्रकारे आज आपण निषेध केला, कशा प्रकारचं?
मला मी परत परत म्हणजे आज ह्या माध्यमातून आम्ही खूप म्हणजे अ, मुलींच्या मनात ती भीती निघून जावी आणि त्यांना त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा. त्यांच्या मागे आम्ही सगळे लातूरकर आम्ही आपल्यासोबत आहोत. की.